आपला पहिला प्रश्न आहे, निळ्या रंगाचे अंडे कोणत्या देशात बघायला मिळतात? A Chile, B Bharat, C America, D Japan. प्रश्नाचे उत्तर माहीत असल्यास मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आपले उत्तर आहे ए चिली. प्रश्न क्रमांक दोन, जगातील पहिला अणुबॉम्ब कुठे फेकला गेला? ए चीन, B Bharat, C Hiroshima, D America. आपले उत्तर आहे सी हिरोशिमा. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या देशात सर्वात जास्त सोन्याचा वापर होतो? A Bharat, B America, C Pakistan, D दक्षिण आफ्रिका. व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा मित्रांनो. आपले उत्तर आहे ए भारत. प्रश्न क्रमांक चार, बकरी कोणत्या झाडाचा पाला खात नाही? ए फणस, बी आंबा, सी तंबाखू, डी कडुलिंब. आपले उत्तर आहे सी तंबाखू. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या जीवाला कोरोना व्हायरस होत नाही? ए उंदीर, बी कुत्रा, सी मांजर, डी बकरी. आपले उत्तर आहे ए उंदीर. प्रश्न क्रमांक सहा, साप कोणता रंग बघून वेडा होतो? ए लाल, बी काळा, सी निळा, डी हिरवा. आपले उत्तर आहे सी निळा. प्रश्न क्रमांक सात, जगात सर्वात जास्त लुडो गेम कुठे विकले जातात? ए भारतामध्ये, बी चीनमध्ये, सी जर्मनीमध्ये, डी जपानमध्ये. आपले उत्तर आहे सी जर्मनीमध्ये. प्रश्न क्रमांक आठ, कुतुब मिनारची उंची किती आहे? ए बावन्न मीटर, बी अठ्ठावन्न मीटर, सी साठ मीटर, डी बहात्तर मीटर. आपले उत्तर आहे डी बहात्तर मीटर. प्रश्न क्रमांक नऊ, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त चांदीचे उत्पादन होते? A Rajasthan, B Gujarat, C Maharashtra, D Uttar Pradesh.
आपले उत्तर आहे ए राजस्थान. प्रश्न क्रमांक दहा, दुर्बीनचा शोध कोणी लावला? A Rakesh Sharma, B Aryabhata, C Galileo, D यापैकी नाही. आपले उत्तर आहे सी गॅलिलिओ. प्रश्न क्रमांक अकरा, कोणत्या धर्मातील लोक कांदा खात नाही? A Jain, B Hindu, C Sikh, D ईसाई. आपले उत्तर आहे ए जैन. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या फळाला कधीच किडे लागत नाही? ए आंबा, बी पेरू, सी नारळ, डी फणस. आपले उत्तर आहे सी नारळ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.